नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. एक प्रश्न होता, विषय होता एक की वडिलार्जित जमीन आहे. 2 महिन्यापूर्वी आजोबांच्या बहिणीची नावे जी आहेत ती इतर हक्कामध्ये जी होती ती नावे सातबाराच्या उतार्यावर भोगवटदार सदरे आलेले आहेत, म्हणजे मालक सदरे आलेले आहेत. आपल्याला माहीत आहे, आपण याबद्दल एक व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला होता. शासनाचा GR आहे की इतर हक्कातील जी नावं आहेत ती मालक सदरी घ्यावी म्हणून, कारण पूर्वी जे आहे ते कुटुंबातील पुरुषांची नावं ही मालक सदरी घेत होती, वहिवाटदार सदरी घेत होते आणि ज्या कुटुंबातील महिला आहेत तर त्यांची नावं ही इतर हक्कामध्ये घेतली जात होती मिळकतीच्या उतार्यावर, सातबाराच्या उतार्यावर. तर या केसमध्ये सुद्धा जी आजोबांच्या बहिणीची जी नावं होती, म्हणजे आजोबाच्या बहिणीसुद्धा त्या जमिनीमध्ये शेअर होल्डर्स होत्या, त्यांचे हिस्से होते, परंतु त्यांची नावं जी आहेत ती इतर हक्कामध्ये होते आणि ती नावं जी आहेत ती सातबाराच्या उतार्यावर भोगवटदार सदरे आलेली आहेत. तर ती नावे कमी करण्यासाठी काय करावं लागेल असा प्रश्न विचारलेला आहे. आणि आजोबा आणि त्या ज्या बहिणी आहेत त्या बहिणीसुद्धा मयत आहेत. एखादी व्यक्ती मयत झाली उतार्यावरची म्हणजे त्यांचं नाव कमी होऊन जे उर्वरित लोक आहेत त्यांना त्या बहिणीची मिळकत मिळते का? तर अजिबात नाही. या विषयावरच आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या चॅनलवर, ज्यावर मराठी भाषेतून, साध्या सोप्या मराठी भाषेतून कायद्याची माहिती दिली जाते. मित्रांनो, जसं की कुटुंबातील ज्या व्यक्तींचे हिस्से आहेत, उदाहरणार्थ एखादी व्यक्ती मयत झाली तर त्या मयत व्यक्तीला कायद्याप्रमाणे जे वारस आहेत त्या वारसांच्या नोंदी या मिळकतीच्या उतार्यावर नोंदवल्या जातात. पूर्वीच्या काळी जे आहे ते कुटुंबातील पुरुषांचे जे नोंदी आहेत त्या मालक व कब्जे वहिवाटदार सदरी घेतल्या जात असत आणि कुटुंबातील ज्या स्त्रिया आहेत तर त्या स्त्रियांची नावं जी आहेत ती त्या जमिनीच्या सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये घेतली जात असत. एक नुकताच महाराष्ट्र शासनाचा GR म्हणजे परिपत्रक आलं, ज्याद्वारे ज्याची माहिती सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर पोस्ट केला आहे की इतर हक्कातील नावे जी आहेत ती भोगवटदार सदरी घ्यावी. त्याप्रमाणे नावे भोगवटदार सदरी घेतली आणि त्या भोगवटदार सदरी असलेल्या जी आजोबांच्या बहिणी होत्या तर त्या मयत आहेत. तर मयत झाले म्हणून त्यांचं नाव कमी होणार नाही, तर त्यांचे वारस कायद्याने जे आहेत ते त्या ठिकाणी नोंदवले जातील. त्यामुळं बहिणींचं नाव जे आहे ते उतार्यावर उडवावं आणि इतर जे लोक आहेत उतार्यावरचे त्यांना ती मिळकत प्राप्त होईल असं बऱ्याच जणांना वाटतं. परंतु नाव कमी झालं, एखाद्याचं नाव कमी झालं किंवा एखाद्याचं नाव मिळकतीच्या उतार्यावर आलं याच्यामुळं मालकी हक्क ठरत नाही.
कारण सातबाराचा उतारा हा मालकीचा कागद नाही. जर त्याच्या ॲडव्हर्स जर एखादा डॉक्युमेंट किंवा ॲडव्हर्स जर राईट प्रूव्ह केले तर. याच्यासाठी आपण आधी एक छोटंसं उदाहरण घेऊया आणि त्यानंतर या विषयाबद्दल आणखी जास्त बोलूया. की एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं सातबाराच्या उतार्यावर नाव आहे. त्या व्यक्तीने ती मिळकत एखाद्या त्रयस्थ व्यक्तीला विक्री केलेली आहे आणि त्या विक्री केलेल्या व्यक्तीनं जर मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर नोंद केली नाही, सातबारा उतारा विक्री केलेल्या पूर्वीच्या मालकाच्याच नावे दिसतोय आणि त्याच्याबद्दल खरेदी खत तर नोंदलं गेलेलं आहे आणि नवीन मालकाने नोंद केलेली नाही, तर आपण मालक कोणाला म्हणायचं? म्हणजे सातबाराच्या उतार्यावर असलेल्या त्या मूळ मालकाच्या नोंदीच्या अगेन्स्ट रजिस्टर सेल डीड आहे आणि जे सेल डीड त्या मूळ मालकानेच करून दिलेलं आहे, त्यामुळे तो परचेसर जो आहे तो ओनर होतो, ना की पूर्वीचा मालक, केवळ उतार्यावर नाव आहे म्हणून. दुसरं एक उदाहरण आपण पाहूया. आपल्याला माहीत आहे की वडिलार्जित मिळकत असेल, एकत्र हिंदू कुटुंबाची मिळकत असेल, तर त्या मिळकतीमध्ये बाय बर्थ जे मुलं मुली आहेत त्यांना राईट्स प्राप्त होतात वडिलांच्या बरोबरीनं. मग त्यांची नावं उतार्यावर नसतात. म्हणजे उतार्यावर वडिलांचं नाव एकट्याचं आहे म्हणजे त्यांचे राईट्स नाहीत असं म्हणायचं का? कायद्यानं तर राईट्स आहेत. म्हणजे उतार्यावर एखाद्याचं नाव असणं, एखाद्याचं नसणं ह्याच्यामुळं राईट्स जे आहेत ते डिसाईड होत नाहीत. त्याच्या विरुद्ध जर का आपण आपले राईट्स दाखवले किंवा आपले काही डॉक्युमेंट्स दाखवले तर, आणि जर ते डॉक्युमेंट्स नसतील किंवा काही ॲडव्हर्स राईट्स नसतील तर मात्र मालक आणि वहिवाटदार सदरी ज्यांचं नाव आहे ते मालक आहे असं मानण्यात येतं. जसं की या केसमध्ये की त्या बहिणी आहेत, त्यांची वारस म्हणून नावं लागलेली आहेत, तर ते हिस्सेदार आहेत आणि ते हिस्सेदार असल्यामुळं ते जरी मयत झाले तरी वारसा हक्काने त्यांचे जे वारस आहेत त्या वारसांना त्या मयत ज्या महिला आहेत त्यांचा हक्क जो आहे तो कायद्याने प्राप्त होतो. त्यांचं नाव उतार्यावरून कमी केल्यामुळं ते मयत आहेत म्हणून वारसांचे हक्क जात नाहीत. त्या ठिकाणी आधी वारस नोंदच करून घ्यावी लागते आणि त्यानंतर त्या वारसांकडून आपण हक्क सोडपत्र किंवा अन्य प्रकारचे जे दस्त आहेत तब्दिलीचे ते करून घेऊ शकतो आपल्या नावाने, त्यांच्याशी बोलून त्यांना काही मोबदला अवश्य पाहिजे असेल तर तो देऊन. म्हणजेच की नाव कमी फक्त करता येणार नाही, केवळ मयत झालं उतार्यावरचं म्हणून कोणी तर त्यांचे वारस त्या ठिकाणी लागतील. आशा करतो की माहिती आपल्याला समजली असेल. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन जे आहे ते दाबा, म्हणजे आपल्याला आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन येईल. व्हिडिओला या लाईक आणि शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी जे प्रोफाईल आहेत आमचे Facebookवर आणि कोर्ट कचेरी पेज आहे तर त्यावर पाहत असाल Facebookवर आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा. आणि एवढंच नाही तर कोर्ट कचेरी ऑफिशियल Instagram हे सुद्धा आपलं पेज आहे, त्यावरही आपण व्हिडिओ पोस्ट करत असतो. आपण तिथेही फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि या माहितीला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.